नमस्कार, मी दिगंबर शिंदे, दिगा पाटील, संपादक, Ekvrutta news channel, Nanded. आज 1 जून 2025, दर रविवारी अर्थात संडे स्पेशल हा आपण वेगवेगळा विषयानुरूप सदर घेतो. त्यामध्ये आजचा सदर जो आहे तो राजकारणातील महायुतीमध्ये त्यातल्या त्यात नांदेड जिल्ह्यामधील दोन परस्पर राजकीय विरोधक असणारे महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान राज्यसभा सदस्य अशोकराव चव्हाण, त्यासोबतच माजी लोकसभा सदस्य, माजी खासदार, त्यासोबतच लोहा कंधार विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आणि विधानसभा उपसमितीचे प्रमुख प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्यातील राजकीय कलगीतुरा हाचा आपला संडे स्पेशलचा विषय आहे. मागच्या काही दिवसांपासून मधल्या काळामध्ये 3 वेळा सातत्यानं महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना नांदेडला आणून वेगवेगळे पक्ष सोहळे असतील, त्यासोबतच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अजित पवार गटाचं वर्चस्व नांदेड जिल्ह्यात कशा पद्धतीनं आहे याचा परिपाठ प्रतापरावांनी नांदेडमध्ये दाखवून दिलेला आहे. त्यामध्ये महाराष्ट्र राज्याचे विद्यमान माजी राज्यमंत्री भास्कररावजी पाटील खतगावकर, ते जे की अशोकरावजी चव्हाण यांची ती मेहुणी आहेत, त्यांचा राष्ट्रवादी अजित पवार गटात केलेला प्रवेश असेल, त्यासोबतच माजी आमदार दक्षिणचे मोहनरावजी हंबर्डे, माजी आमदार ओमप्रकाश पोकर्णा, त्यासोबतच अनेक सभापती, नगरसेवक यांचा पक्षप्रवेश सोहळे राष्ट्रवादीच्या अजित पवार गटात प्रतापरावांनी करून दाखवून आपलं कसं नांदेडमध्ये एक आपल्या कार्यकर्त्यांचा जाळं एक असल्याचा परिपाठ जणू त्यांनी दाखवून दिला आहे. ही सर्व राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या अनुषंगानं मी जी काही माहिती सांगितली, त्यापुढे जात असताना कैलासवासी डॉक्टर शंकररावजी चव्हाण यांनी आपले हयात काँग्रेस पक्षामध्ये घालवली. त्यानंतर महाराष्ट्र राज्याच्या 2 वेळा मुख्यमंत्रीपदी ज्यांच्या गळ्यात माळ पडली आणि काँग्रेसचे महाराष्ट्रातल्या नव्हे मराठवाड्यातले सर्वे सर्वा ज्यांना समजला जात होतं ते अशोकराव चव्हाण हे काही दिवसांपूर्वी भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांनी प्रवेश केला. त्यांच्या समवेत त्यांचे खंदे समर्थक माजी आमदार अमरनाथ राजूरकर, त्यासोबतच अनेक सभापती, नगरसेवक, स्थानिक पातळीवरचे नगराध्यक्ष, सभापती अनेकांनी प्रवेश केलेला आहे. आणि त्यानंतर लोकसभेमध्ये काही अंशी म्हणावं त्या पद्धतीनं महायुतीला यश मिळालं नाही, परंतु विधानसभेमध्ये मात्र एक हाती सत्ता महायुतीला मिळाली आणि राज्याच्या मुख्यमंत्रीपदी सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री झाले आणि महायुतीतील एकनाथरावजी शिंदे आणि अजितदादा पवार हे उपमुख्यमंत्री क्रमशः आहेत. हे झालं जरी राज्याचं असेल तरी आपला जो विषय मुख्य आहे तो दोन नेत्यांमधील, नांदेडच्या दोन नेत्यांमधील असलेला कलगीतुरा.
अशोकरावजी चव्हाण यांनी थेट केंद्रीय गृहमंत्री अमितजी शहा यांचा नांदेड इथं शंखनाद हा कार्यक्रम घेऊन येत्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं शंखनादच जणू फिरवलेला आहे, असंच नांदेडमध्ये बोललं जात आहे. अमित शहाच्या दौऱ्याच्या दरम्यान त्यांनी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष BR Kadam यांचा प्रवेश करून घेतला. त्यासोबतच जे महाराष्ट्र राज्याचे वैद्यकीय विज्ञान माजी राज्यमंत्री DP Sawant यांचा सुद्धा पक्ष प्रवेश सोहळा त्या अमितजी शहा यांच्या कार्यक्रमामध्ये त्यांनी करून घेतला आहे. दोन्ही पक्षाच्या अनुषंगानं एकीकडे अशोकरावजी चव्हाण आणि दुसरीकडे प्रतापराव पाटील चिखलीकर हे दोन नांदेड जिल्ह्यातील प्रतिस्पर्धी राजकीय हाडवैरी म्हणलं तरी काही हरकत नाही. त्यांच्यामध्ये नित्यानं माध्यमाच्या वतीनं सुद्धा अनेक वेळा आरोप प्रत्यारोपाच्या फैरी त्यांनी झाडले जातात. त्यातच नांदेडमध्ये मटका किंग नावाचा जो काही गैरप्रकार आहे, शासनाच्या वतीनं त्याला कुठलंही नियमबाह्य आहे, परंतु या दोन्हीच्या अनुषंगानं सुद्धा दोन्ही नेत्यांनी परस्पर आरोप प्रत्यारोप माध्यमाच्या रूपानं, प्रिंट मीडिया असेल, इलेक्ट्रॉनिक्स मीडिया असेल, या माध्यमातून त्यांनी कलगीतुरा त्यांच्यातला आपल्याला पाहायला मिळाला. त्या उपरही जात असताना एकमेकांचा जो पक्षप्रवेश सोहळे नांदेडमध्ये होत आहेत, यावरून सुद्धा आरोप प्रत्यारोप एकूण एक आपल्यावरती करताना पाहायला मिळत आहे.